फ्रेंच फ्राईज बनविते, फ्रेंच फ्राईज बटाट्याचे नाही, कारल्याचे. आणि तुम्ही खाशाल तो बटाट्याचे फ्रेंच फ्राईज पण इसराल. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? उत्तम ना? तर मी आज बनवते कारल्याचे फ्रेंच फ्राईज, किंवा तुम्ही याला कारल्याचे चिप्स सुद्धा बोलू शकता. कधी काय होतं, लहान मुलं हे कारला खात नाही. जर तुम्ही असं फ्रेंच फ्राईज वगैरे बनवून दिलात त्यांना तर ते नक्की खातील. आणि हे फ्रेंच फ्राईज तुम्ही आठवडापर्यंत टिकवून ठेवू शकता. तर चला मंडळी, आपण वेळ न घालवता या रेसिपीची सुरुवात करूया. आता आपण ही कारली कापून घेऊया. मधल्या बिया सुद्धा आपण काढून घेऊया. ही कारली कोवळी आहेत, त्यामुळे ह्या बिया अलगद निघतात. जर तुमच्याकडे चमचा असेल तर चमच्याच्या मदतीने हे तुम्ही काढू शकता.
आता मला इथे विळीची सवय आहे, त्यामुळे मी ह्या कारल्याच्या बिया विळीच्या मदतीनेच काढत आहे. आता आपण या कारल्याचे बारीक बारीक कापं करून घेऊया.
अशा पद्धतीने आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. एका कारल्याचे तुम्ही सात ते आठ तुकडे करू शकता. इथे आपले सर्व कारले कापून झालेले आहेत. तुम्हाला या पद्धतीने हे कापून घ्यायचे आहे, म्हणजे ह्याचे फ्रेंच फ्राईज छान बनतील. आता आपण यांना मीठ चोळून घेऊया. आता आपण हे कारल्याचे कापलेले काप एका ताटात काढून घेऊया आणि त्यावर मीठ टाकूया आणि हे सर्व चोळून घेऊया. दोन्ही हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला आपण आता मीठ चोळून झालेलं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण देऊया. आता या कारल्यांना पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत मीठ लावून. तर आपण ह्याचं पाणी काढून घेऊया. ह्याला पाणी सुद्धा सुटलंय, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याचं पूर्णपणे पाणी काढून घेऊया. थोडे थोडे कारलं आपण हातात घेऊया आणि अशी पिळून काढून घेऊया. हे पाणी काढल्यामुळे ही कारलं आता आपल्याला कडू लागणार नाही खायला. एकदम कडवटपणा तर त्याचा जात नाही, पण थोडाफार तरी कमी होतो.
आणि हा आणि हा उरलेलं कारल्याचं पाणी तुम्ही कोणाला डायबिटीज असेल किंवा तुम्हाला जरी नसेल तरीसुद्धा तुम्ही पिऊ शकता. फक्त यामध्ये तुम्ही जास्त एक ते दीड ग्लास पाणी घाला, कारण यामध्ये आपण मीठ चोळले त्यामुळे ते खारट लागू शकतं, म्हणून त्यामध्ये तुम्ही थोडं पाणी घाला आणि पिऊ शकता. ह्या कारल्यातलं आपण पूर्णपणे पाणी काढून झालेलं आहे. जर तुम्हाला अजूनही वाटत असेल की यामध्ये पाणी आहे तर तुम्ही ही प्रोसेस पुन्हा रिपीट करू शकता. आता आपण या कारल्यांच्या कापांना मसाला लावून घेऊया. सुरुवातीला कारल्यांना आपण मीठ लावलं होतं, त्यामुळे आपण इथे थोडंसंच मीठ घालूया, कारण आपण जेव्हा आता कारल्यांचं पाणी काढून घेतलं तेव्हा त्याच्यातलं मीठ निघून गेलेलं आहे, म्हणून थोडंसं उगाचच आपण मीठ शिंपडून घेऊया. पाव चमचा हळद, पाव चमचा जिरं पावडर, एक चमचा घरगुती कोळी मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला. आता आपण हे सर्व मसाले या कारल्यांना लावून घेऊया. सर्व मसाले छानपैकी कारल्यांना लागलेले आहेत. वरून थोडं तांदळाचं पीठ लावूया. साधारण मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे या कारल्यांना छानपैकी कुरकुरीतपणा येणार. जर तुम्हाला यामध्ये अर्धा चमचा बारीक रवा घालायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता, त्याने पण छान कुरकुरीतपणा येतो. आता तुम्ही बघू शकता हे पूर्ण ओलसर झालेलं आहे. मगाशी खूप सुकं सुकं होतं, पीठ पूर्ण दिसत होतं. आता हे पीठ आहे ना ते पूर्ण कारल्यांना लागलेलं आहे. आता आपण हे सर्व कारले तळून घेऊया.
आता हे कारलं तळण्यासाठी आपण कढईमध्ये पाच ते सहा चमचे तेल घालूया. तेल कडकडीत गरम झाल्यावर ह्यामध्ये कारल्याचे काप तळायला सुरुवात करूया. एका बाजूने तळून झाल्यावर आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा हे तळून घेऊया. साधारण तीन ते चार मिनिटे लागतात हे कारले दोन्ही बाजूनी तळून घ्यायला.
जर तुम्हाला हे कारले कुरकुरीत हवे असतील तर तुम्हाला हे मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. आता हे कारलं छानपैकी खरपूस तळून झालेलं आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. आता आपण हे बाकीचे कारलंसुद्धा तळून घेऊया. मस्त असे कुरकुरीत तळून घेतले की हा कारल्यांचा कडवटपणासुद्धा निघून जातो आणि लहान मुलं आवडीने सुद्धा खातात. काय सुरेख रंग आलाय ह्यावर, तुम्ही बघू शकता. ह्याच्या आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की या कारल्यांना किती मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. बघितल्या बघितल्या खावंसं वाटतं. एकदम क्रिस्पी असे कारले आपले तयार झालेले आहेत. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते आणि ह्याच्या आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल. माझ्या मुलाला कारलं हे अजिबात आवडत नाही, पण मी अशा पद्धतीने फ्रेंच फ्राईज बनवले त्यामुळे त्याने आवडीने खाल्ले.
कारल्याचे फ्रेंच फ्राईज तुम्हाला आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतला खात राहा. लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करायला.
सबस्क्राईब करायला विसरू नका.